जणू, माया दिली पोटच्या लेकरावानी जणू. एकदाच देवदूत धाडीला देवानी, एकदाच देवदूत धाडीला देवानी, पुन्हा असा राजा नाही पाहिला कोणी ना पाहणार कोणी, पुन्हा असा राजा नाही पाहिला कोणी ना पाहणार कोणी. सन्माननीय व्यासपीठ, ईश्वर तुल्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्रांनो, मी वेदांत Ashok Dhole, इयत्ता सहावी तुकडी अ. आज मी तुमच्या समोर राजर्षी शाहू महाराज या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. तो काळ होता दीडशे वर्षापूर्वीचा. त्यावेळी कोल्हापूर पोरकं झालं होतं. राज्य होतं पण त्या राज्याला कर्तबगार राजाच नव्हता. मंदिर होतं पण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये देवच नव्हते. आणि कोल्हापूरची सामान्य जनता कोल्हापूरची सामान्य जनता कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे प्रार्थना करत होती, साकडं घालत होती, हे अंबे, आमच्या अस्मितेचे रक्षण करणारा राजा आम्हाला लाभू दे. आणि जणू काही कोल्हापूरच्या अंबाबाईनं आणि डोंगरावरच्या ज्योतिबानं जनतेची हाक ऐकली आणि राजर्षी शाहू महाराज कोल्हापूरच्या छत्रपतीपदी विराजमान झाले. ज्यावेळी ते छत्रपती झाले त्यावेळी एकीकडे स्वातंत्र्याचा वणवा पेटला होता, इंग्रजांविरुद्ध भारतीयांचा असंतोष शिगेला पोहोचला होता आणि दुसरीकडे दुसरीकडे जातीयता, अस्पृश्यता आणि सावकारांच्या कर्जाच्या साखळदंडाखाली कोल्हापूरची सामान्य जनता भरडली जात होती. हे पाहून राजर्षी शाहू महाराज गहिवरून गेले. प्रजेच्या रक्षणासाठी गहिवरून जाणारा राजा मनानं मात्र तितकाच खंबीर आणि तितकाच करारी होता. जातीभेदाविरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे कार्य केले महान. जातीभेदाविरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे कार्य केले महान. राजर्षी शाहू महाराज तुम्ही सदैव आमच्या हृदय विराजमान. राजर्षी शाहू महाराज तुम्ही सदैव आमच्या हृदय विराजमान. मित्रांनो, सर्व क्षेत्रांप्रमाणेच शाहू महाराजांनी कृषी क्षेत्रातही फार मोठे काम केले. त्यांचे कृषी धोरण हे पुरोगामी व लाख मोलाचे होते. एकोणीसशे दोन साली त्यांनी युरोप दौरा केला. युरोप दौऱ्यामध्ये त्यांनी पाहिले की तेथील धरणे खूप चांगली आहेत. त्यांनी ते धरणे पाहिली आणि त्यांनी विचार केला की आपणही आपल्या राज्यामध्ये अशी धरणे बांधून आपलंही राज्य आपण असंच समृद्ध व संपन्न का करू नये. आणि याच महाराजांच्या दृष्टिकोनातून साकारली राधानगरी धरणाची संकल्पना. आज राधानगरी धरण हे फार विशाल धरण आहे आणि याच महाराजांनी दिलेल्या दिशेतून ठरला कालचा, आजचा आणि उद्याचा समृद्ध व संपन्न महाराष्ट्र. जर आपल्याला दुःख दारिद्र्य दूर करायचं असेल तर सर्वात महत्वाचे असते ते म्हणजे शिक्षण. या शिक्षणासाठी बारा वर्षांच्या आतील मुलांना मोफत प्राथमिक शिक्षण घेता यावे यासाठी पहिला आग्रह धरला तो म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांनी. आणि त्या आग्रहाची पहिली अंमलबजावणी केली ती म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी. मग राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षणासाठी केले की नाही मोठे काम?
मित्रांनो, जातीभेदाविरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे कार्य केले महान. जातीभेदाविरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे कार्य केले महान. राजर्षी शाहू महाराज, तुम्ही अवघ्या महाराष्ट्राची शान. राजर्षी शाहू महाराज, तुम्ही अवघ्या महाराष्ट्राची शान. तीन दुबळ्यांचा आधार केला, शिक्षणात सुधार. तीन दुबळ्यांचा आधार केला, शिक्षणात सुधार. राजर्षी शाहू महाराज, तुम्ही आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. राजर्षी शाहू महाराज, तुम्ही आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. कसा घेता समाज सुधारणेचा, ठाव घेता लोकांच्या मनाचा, प्रतिकार केला दुष्ट जातीभेदाचा. अरे, अभिमान वाटतो महान आमच्या राजाचा, महान आमच्या राजाचा. मित्रांनो, संगीत, दूध उत्पादन, कृषी, चित्रपट या सर्व क्षेत्रांमध्ये महाराजांनी महाराष्ट्राला एक नवी दिशा दिली, एक नवा दृष्टिकोन दिला. त्यामुळेच आज महाराष्ट्र एवढं संपन्न व समृद्ध राज्य आहे. आज महाराष्ट्राचा फार विकास झालेला आहे आणि मला असं वाटतं, कुठे ना कुठे शाहू महाराजांचा त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि असे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजेच राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे बावीस रोजी हे जग सोडून गेले. ते जरी जग सोडून गेलेले असले तरी सुद्धा त्यांचे विचार आपल्या मनामध्ये घर करून बसलेले आहेत. त्यांचा आदर्श घेतल्याशिवाय नव्या पिढीला पुढे जाता येणार नाही, असा आश्वास मी व्यक्त करतो आणि माझे भाषण इथे संपवतो. धन्यवाद.